jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. परत अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वैचारिक बैठक असणाऱ्या तालुक्याची ओळख गेल्या 5 वर्षात का पुसली आणि कोणी पुसली या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचे काम या निवडणुकीच्या निमित्ताने सर्वांनाच करावे लागणार आहे. 5 वर्षांपूर्वी दुरुस्ती करण्याचे काम करण्याचा निर्धार आता साऱ्यांनी मिळून करण्याची गरज आहे. काही गोष्टींना वेळीतच आवर घालावा लागेल आणि तसे झाले तर पुन्हा फक्त पश्चाताप आणि पश्चातापच हाती येणार असल्याची भीती महायुतीतील अजित पवार गटाचे उमेदवार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात सन 2019च्या निवडणुकीत विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या समर्थकांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या कथित दहशतीचा मुद्दा चर्चेत आणला होता. राहुरी तालुक्यात त्या मुद्द्याला हवा देण्यात आली होती. मात्र आता तेच शस्त्र यंदाच्या निवडणुकीत तनपुरे व त्यांच्या समर्थकांसाठी बुमरँग ठरत आहे. प्रचार शिगेला पोहोचला असताना तनपुरे समर्थक भाजपच्या प्रचारात सक्रिय असलेल्यांना धमकावत असल्याचा तक्रारीमध्ये वाढ झाली आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. प्रत्येक मतदारसंघात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडत आहेत. मात्र पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे अपक्ष उमेदवार संदेश कारले यांनी मात्र कोणावरही टीका न करता केवळ विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करत असल्याने चर्चेला विषय ठरला आहे. कारले यांच्या नगर तालुक्यातील प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. कारले यांनी गुरुवारी नगर तालुक्यातील अकोळनेर, चास, कामरगाव, सारोळा कासार, घोसपुरी यासह नगर तालुक्यातील गावांना भेटी दिल्या. 40 वर्षाच्या या तालुक्याच्या वाटचालीत फक्त वाळू माफिया सुजलाम सुफलाम झाले. निळवंडेचे पाणी आणण्यासाठी संगमनेरच्या नेत्यांना आणि शरद पवारांना 4-4 वेळा या तालुक्यात येऊन भूमिपूजन करावे लागले आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळावे अशी इच्छाच नव्हती. विकासाच्या नावाखाली फक्त फसवणूक झाली, परंतु आता त्यांच्या खोट्या भूलथापांना बळी पडू नका. या तालुक्यात महायुती सरकारने 600 कोटी रुपयांचा निधी दिला. आमदार निवडून द्या, अधिकचा निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर महाराष्ट्रातील जैन समाजाला न्याय मिळावा यासाठी जैन अल्पसंख्याक महामंडळाची स्थापना केली. त्यामुळे महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांना जैन बांधवांनी मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केले आहे. शिर्डी शहरात जैन समाजाची बैठक पार पडली. यावेळी जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार ललित गांधी हे बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर गुरुवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेला झालेल्या रेकॉर्ड ब्रेक गर्दीने मतदारसंघात झालेल्या विकासाची साक्ष देऊन भविष्यात आमदार आशुतोष काळेंना विकासाच्या व्हिजनवर शिक्कामोर्तब केले. याच विकासाच्या मुद्द्यावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शकील चोपदार यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या साक्षीने आमदार आशुतोष काळेंना पाठिंबा देण्याची ग्वाही दिली आहे. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे स्त्री सन्मानाच्या गप्पा मारून मते मिळविण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना पराभूत करण्यासाठी महिला शक्ती आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला आघाडी तालुका उपाध्यक्ष अनुराधा मंडलिक यांनी सांगितले. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी, कोल्हार, डमाळवाडी परिसरात डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार दौऱ्यात त्या बोलत होत्या. जातीयवादी तेढ निर्माण केल्याने महाराष्ट्रात मोठी अस्वस्थता वाढली असून दडपशाही व दादागिरीला कंटाळून राहत्यातील भाजपच्या 4 व रासपच्या 1 अशा 5 माजी नगरसेवकांनी महाविकास आघाडीचा उमेदवार प्रभावती घोगरे यांना विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा दिला आहे. काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये अनिता अभिजित काळे, नीलम दीपक सोळंकी, माऊली अप्पा गाडेकर, सचिन गाडेकर हे 4 नगरसेवक व रासपचे बाळासाहेब गिधाड अशा 5 नगरसेवकांनी घोगरे यांना विधानसभेसाठी जाहीर पाठिंबा दिला आहे. जनतेच्या प्रेमामुळे राज्यात आणि देशात काम करण्याची संधी मिळाली. या संधीचा उपयोग तालुक्याच्या विकासासाठी केला. निळवंडे धरण व कालवे पूर्ण करून पाणी दिले. ज्या लोकांना अडथळे निर्माण केले ते इथे येऊन विकासाच्या बाता मारत आहेत. तुम्ही 35 वर्षात काय केले हे अगोदर सांगा. तुमचे खोटे बोललेले संपूर्ण राज्याने पाहिले असून मागील 2.5 वर्षात तुम्ही तालुक्याचा छळ केलाय. पालकमंत्री हा मालक नसतो असे सांगताना तुमची दडपशाही इकडे चालणार नाही असा इशारा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिला आहे. शंकरराव गडाख यांनी समोर डमी उमेदवार केली असून त्यांना मीच विरोध करू शकतो. गडाख यांनी मला राजकारणातून हद्दपार करण्याचे षडयंत्र करून कटुनीती आखून तिकीट कापले. यावेळी सामान्य जनता माझ्यासोबत असल्याचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी सोनईतील सभेत बोलताना सांगितले. सोनई येथे प्रहारचे बाळासाहेब मुरकुटे यांच्या प्रचारार्थ नामदार बच्चू कडू यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.